निळ्या कास्टमध्ये यायचं.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवाले छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी।
विकास गटकळ धाराशिव लाल कास्टूम, शुभम माने सोलापूर निळा कास्टूम.
मुंबई सोलापुर। चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवाले छत्रपति संभाजीनगर ये नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे।
बाप रे बाप, बोलतानी 4 गुणाची कमाई.
सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, शंकर माने पिंपरी चिंचवड़ नीली पट्टी ये पहलवान भी तैयार रहे।
मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती चालू आहे.
गुण फलक चालू कुस्तीचा 0-4.
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या संपल्यानंतर 79 किलो वजन गटातील कुस्त्यांना मी पुकार देतोय. राहुल कोरडे सातारा लालपीत, प्रणव हांडे सोलापूर जिल्हा निळेपीत, पृथ्वीराज वाडकर मुंबई उपनगर लालपीत, नाथा पवार सांगली निळेपीत, अक्षय साळवे कोल्हापूर जिल्हा लालपीत, रामेश्वर वाघ बुलढाणा निळेपीत,
4 गुणाची कमाई.
79 किलो गादी विभाग पैलवान तयारी लागा.
गुंडू भोसले सोलापूर शहर लालपीत, विष्णू तातपुरे लातूर निळेपीत तयार राहायचा.
79 किलो गादी विभाग पैलवान तयारी लागा. महाराष्ट्र केसरीची या कुस्तीनंतर एक कुस्ती होईल, त्यानंतर 79 किलो गादी विभागाला सुरुवात होईल.
शाबाश मोळी.
पहिली कुस्ती होईल, पैलवान तयार राहायचा आहे. महेश कुंभार मुंबई उपनगर लाल कास्टूम,
संपलेल्या कुस्तीमध्ये
संदीप लटके निळा कास्टूम. 79 किलोचे सर्व पैलवान तयार राहा.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टोम पहिला पुकार.
चालू कुस्तीचा स्कोर आहे 0-2.
0-8. मॅट क्रमांक 2 त्या कुस्तीचा असा गुणफलक.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये यायचंय. विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये यायचंय मॅट क्रमांक 1 वरती.
2-2. 2 मिनिट 33 सेकंद वेळ राहिलेली आहे.
अखाड़ा क्रमांक 2 की कुश्ती 1-5 से आगे बढ़ती हुई.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये Pruthviraj Patil मुंबई
मुंबई 1, सोलापुर 5.
काय जबरदस्त कुस्ती.
उपनगर विजयी.
2-2 चालू आहे. 2 मिनिट 15 सेकंद.
चला.